Good morning. आज वार आहे रविवार आणि सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता माझा इथे स्वयंपाक रेडी आहे. आज झटपट असा सांबार, त्याचबरोबर इडली, चटणी आणि वेदांसाठी पनीर पराठा बनवलेला आहे.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि ब्लॉगला मी आत्ता सुरुवात केलेली आहे. तर आज वार आहे रविवार आणि आज रविवार असला तरीसुद्धा केतूचा आजपासून ट्युशन सुरू झालेलं आहे, त्यामुळे ती 7 वाजता सकाळी गेलेली आहे आणि आता ती डायरेक्ट 2-2:30 वाजता येणार आहे. तर वेदांत आणि केतकीचं जेवण वगैरे म्हणजे आज आम्ही इडली सांबार बनवलेला आहे आणि वेदांतला डोसा बनवलेला आहे, पनीर डोसा. तर त्यांचा स्वयंपाक आम्ही रेडी ठेवलेला आहे, तर ते आल्यावरती जेवतील आणि केतूला पण टिफिनमध्ये डोसाच दिला आहे. तर चला मंडळी, आता मी आणि महेश जरा बाहेर निघालो काही कामानिमित्त. बसलोय, बदलापूर आहे ना ही? बदलापूर ट्रेनमध्ये आम्ही बसलेलो आहोत. काही कामानिमित्त आता आम्ही निघालो आहेत बाहेर. तर चला, स्टे ट्यून. तर आता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे झालेली आहे आणि स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा, तर तो सुद्धा मला सुचत नाही आहे काय करायचं आहे. परंतु त्यापूर्वी आता मी माझ्यासाठी चहा बनवणार आहे. तर चला. तर आता माझा चहा पिऊन झालेला आहे आणि आता डिनरमध्ये काय करायचं आहे तो विचार केलेला आहे मी. तर आता मी बनवणार आहे इडली फ्राय. तर इडली फ्राय करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता इडलीचं पीठ किती मस्त फुललंय, खूप छान फुललेलं आहे. तर आधी मला यापासून इडल्या बनवायला लागतील आणि त्याच्यानंतर मग मी इडली फ्राय बनवणार आहे. तर चला पटपट आता मी इडली बनवून घेते. तर आता इडली वाफायला ठेवते मी 10 ते 12 मिनिटं. तर रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि इथे मी माठामध्ये पाणी भरायला घेतलेले आहे आणि टाकीमध्ये पण आपल्या पाणी भरलं गेलेलं आहे आणि इथे आपल्या इडल्या सुद्धा वाफायला ठेवलेल्या आहेत. तर पटपट आता मी सगळ्या इडल्या करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. चला, तर आता आपली इडली रेडी झालेली आहे. तर आता मी हे इडल्या काढून घेते स्टँडमधून. वाफ द्यायला लागली.
तर इथे इडल्या बनवल्या आणि वेदांतला पण खायला दिल्या, कारण वेदांतला भूक लागली होती, त्यामुळे त्याला आता सांबार आणि इडली दिलेली आहे खायला. वेदांत, मग हे खाल्ल्यानंतर बनव.
अरे वा.
<laughs> मग ठीक, मग तू इडली फ्राय खाणार आहेस की नाही?
खाईन ना इडली फ्राय, मला तर आवडतं.
बरं ठीक आहे, खा मग आता तात्पुरतं. सगळ्या इडल्या बनवल्यानंतर तुला देते मी. हां, तर आता मी इडली कट करून घेते, इडली फ्राय करायची. आता सगळ्या इडल्या माझ्या करून झालेल्या आहेत आणि केतू आली आहे, केतूला लागली भूक, त्यामुळे आता तिला मी सांगितलंय इडली सांबार खायला. तर तोपर्यंत इडली सांबार खाईल आणि मी तोपर्यंत इथे इडली फ्राय पण करून घेते. काय पिऊ, कसा गेला दिवस आजचा?
चांगला होता.
चांगला होता? किती दिवसांनी आता ट्युशन सुरू झाला तुझा?
10.
10 दिवस. 10 दिवस सुट्टी होती ना? तर इथे मी इडली फ्राय करायला घेतलेली इडली आहेत, सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, लिंबू वगैरे पिळायचे नंतर. तर आता तेल गरम झालेलं आहे, आता यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. तेल छान तडतडलंय, तेल छान गरम झालेलं आहे. आता हिरवी मिरची घालूया. आता यातच मी हळद घालते आणि लगेच आता आपण यामध्ये घालायचे आपल्याला इडली. तर आता छान असं हे मिक्स केलेलं आहे आणि आम्हाला अजून थोडंसं तिखट आवडतं म्हणून मी अजून यामध्ये लाल तिखट पावडर पण टाकणार आहे. आणि आता आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचंय, कारण ऑलरेडी आपल्या इडलीमध्ये मीठ आहे, तर मी आता थोडंसं मीठ घालते. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला जर का कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही याच्यावरून तेल पण टाकू शकता थोडंसं, परंतु मी आता तेल नाही टाकणार आहे. आता हे मिक्स करून घेते, कारण आता आपण लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचंय. लिंबामुळे गोड आंबट, अजून साखर पण टाकायची, तर गोड आंबट तिखट अशी आपल्याला याची टेस्ट बनवायची. बी पडली आहे वाटतं, निघाली.
तर आता थोडीशी साखर घालूया. तर यामध्ये आता साखर घातलेली आहे मी आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि एक वाफ काढून घ्यायची की आपली इडली फ्राय रेडी. झटपट होते, त्यामुळे मला ही रेसिपी खूप आवडते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने इडली फ्राय करू शकता. तर आता मिक्स झालेलं, आपण याच्यावरती झाकण ठेवूया. 2 मिनिटं वाफ देऊया. 5 मिनिटं वाफ दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली इडली फ्राय रेडी आहे. छान झालेले आहे. हे थोडंसं खाली लागलंय वाटतं. तर माझी ही कढई थोडीशी पातळ असल्यामुळे थोडं खाली लागलेलं आहे, बाकी सगळं रेडी झालेलं आहे. तर चला आता केतूला वाढते. वेदांत आणि केतकीला वाढलेलं आहे. तर आता केतूला देते पहिले. केतू हे गरम आहे, खाऊन घे बस. वेदांत ये ना बाळा. तर आता वेदांतला देते. तर केतू सांगा बरं टेस्टला कशी झाली?
मला तर आवडलं.
आवडलं?
फेवरेट आहे माझं.
मला पण आवडतं.
काय लावतोय टीव्हीला?
बघू आता काय लावायचं.
उद्या आहे ना ऑफिस?
हा ना. थोडा लगेच संडे समजून जातो.
संडे लवकर समजा सगळ्यांचाच. केतूला पण उठवायचंय, तुला पण उठवायचंय. खाऊन घ्या.
उद्या मी उठेन. उद्या माझा पीटी आहे ना.
पीटी म्हणून लवकर उठशील?
लवकर नाही उठणार मी, उठेन.
तुझं ते बसचं काय ते प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं कळत नाहीये मला तर.
आता उद्या दादा मला सोडू दे तिथपर्यंत.
दादा कसं सोडणार? दादाचं पण टायमिंग आवरायचं तेच आहे.
फक्त तिथपर्यंत ग.
मी येते तुझ्यासोबत, ट्राय करते मी पण तुझ्यासोबत येण्याचं.
चालायला काय नाही मम्मी.
गाडीनेच जायचंय.
चालायला तर मी पण मग जाऊ शकते, पण मला जायचं नाही ना.
मग जा ना.
पाय
मग आता
मग
दुखतील माझे, किती लांब आहेत मी.
ठीक आहे, बघूया आता उद्याचं सकाळी, उद्या बघूया. काय लावतेस बाळा?
बघू काय चष्मा.
बॅग वगैरे भरलीस का? पप्पा अजून आले नाहीत आमचे, त्यांची वाट बघतोय आम्ही. तर आता आमच्या सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि महेश गुरव अजून आलेले नाही आहेत, त्यांना लेट होणार आहे यायला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.